खोटं बोल पण रेटून बोल हेच महायुतीचे काम, आमदार धीरज देशमुख यांचा भाजपाला टोला. बोरीगावातील सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विरोधकांच्या प्रचारात गेल्या 10 ते 15 वर्षांत एकच सातत्य दिसत आहे. खोटं बोल पण रेटून बोल हे एकच काम ते अत्यंत प्रामाणिकपणे करतात. त्यांच्याकडे बोलायला दुसरा मुद्दाच नाही, असा टोला लातूर ग्रामीणचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार धीरज विलासराव देशमुख यांनी भाजपाला लगावला आहे. बोरी येथे आयोजित प्रचार सभेत ते बोलत होते. त्यांनी बोरी गाव आणि परिसरातील मतदारांचे आभार मानले आहे. यावेळी बोरी गावातील दगडूसाहेब पडिले, विलास भालके, सुनील पडिले, अनुप शेळके, प्रताप पडिले, बादल शेख, उमेश बेद्रे, सचिन दाता, शब्बीर पहलवान, बालाजी कुटवाडे, मधुकर शिंदे, जब्बार सगरे, फरमान शेख, शंकर पाटील उपसरपंच, सरवर शेख, पपन पाटील, विलास कदम, शालिक थोरमोटे, नानासाहेब पाटील आदी कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की मागील 5 वर्षात आपण बोरी गावासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी दिलाय. जिल्हा परिषद गटातील 16 गावांमध्ये 229 कामे आपण केलीत. शाळा, पाझर तलाव, दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कामे, अल्पसंख्याक निधीतून भरपूर कामे केलीत. महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर आल्यावर महिलांना दर महिना 3000 रुपये, मोफत बस सेवा, युवकांना 4000 रुपये भत्ता, नोकर भरती सुरू करणे यासह राज्याला पहिल्या क्रमांकाचे राज्य करण्यासाठी महाविकास आघाडीचे सरकार काम करणार आहे. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांचे 3 लाखांपर्यंतचे कर्ज माफ करणार आहेत. सोयाबीनला 7000 रुपये दर हवा असेल तर महाविकास आघाडीला निवडून द्या, असे आवाहन आमदार धीरज देशमुख यांनी यावेळी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.